मुख्यमंत्री साहेबांनी, माननीय गिरीश महाजन साहेबांनी यांनी मदत करून आज पंधराशे कोटी रुपये नाबार्डमधून आपल्याला मंजुरीत आलेला आहे.
बरं, यांचं म्हणणं आहे नाबार्डमधून मंजुरी आली आहे, परंतु आघाडी सरकारच्या काळात स्ट्रक्चरच चुकीचं उभं राहिलं असा यांचा दावा आहे.
कदाचित आमदार साहेबांना या बाबतीमध्ये अभ्यास नसेल. आमच्या अमळनेर तालुक्याचं हे दुर्भाग्य आहे. दोन दोन आमदार असताना देखील या पाडळसरे प्रकल्पाचा कोणी पाठपुरावा केला नाही.
तो करना, परेशान हो गए हम लोग ढाई साल से, ये भी परेशान हो गए, हम भी परेशान हो गए, करो फिर.
केंद्रीय जल आयोगाची तत्वता मान्यते मान्यता द्यायला पाहिजे असं दोन हजार अकरा साली आघाडी सरकारने त्याला तत्वता मान्यता दिली. अंतिम मान्यतेकरता दोन हजार तेरा तेरा साली शासनाकडे, केंद्र सरकारकडे केंद्रीय जल आयोगाची मान्यतेसाठी दोन हजार तेरा साली पाठवण्यात आलं. दोन हजार तेरा नंतर दोन हजार अठरा मध्ये केंद्रीय जल आयोग दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रातही होतं, राज्यातही होतं. असं असताना दोन दोन आमदार, एक खासदार या विभागाचा असताना देखील केंद्रीय जल आयोगाची मान्यता दोन हजार तेरा पासून ते अठरा पर्यंत का एवढ्या उशिरा दिली गेली? सर्वात मोठी दुर्भाग्याची गोष्ट.
तो करना, परेशान हो गए.